आपल्याला सांगतो, हे सगळे एकवटलेले आपण सांगताय, मी युती केलेली नाही असं आपण सांगताय. हा निकाल असा असेल की 28 नगरसेवक आणि 29वा नगराध्यक्ष, भडगाव शहरातले 24 नगरसेवक आणि 25 नगराध्यक्ष. पाचोरा आणि भडगाव शहराचा निकाल बघून घ्या, 100% शतप्रतिशत निकाल आपल्याला पाचोरा आणि भडगावमधला पाहायला मिळेल. एखाद दोन जागा एकदमच अशा आटाकटीवर पडली तर पडली, नाही तर 100% विजय हा पाचोरा भडगाव शहरामध्ये शिवसेनेचाच असेल आणि शिवसेनेचाच भगवा या पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेवर बसेल. हा माझा अति आत्मविश्वास नाही, पण माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या किंवा मतदारसंघातल्या तमाम मायबाप मतदार बंधू भगिनींवर माझा इतका प्रचंड आत्मविश्वास आहे की ज्या ज्या वेळेस विरोधकांनी माझ्यावर अंगावर येण्याचा प्रयत्न केला, त्या त्या वेळेस माझ्या मतदारसंघातली जनता ह्या किशोर आप्पाची ढाल घेऊन पुढे आलेले आहेत. त्यांनीच माझा बचाव केलेला आहे आणि हाच बचाव 3 डिसेंबरला आपल्याला पाहायला मिळेल याची मला 100% खात्री आहे.